नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागच्या भागावरती मापे टाकून कटिंग करून घेतलेले आहे. तर इथे चाळीस छातीचा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन इथे मी सोळा इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि शोल्डर घेतलेले आहे सहा इंच आणि मुंड्यासाठी साडेसहा इंच घेतलेले आहे. परत एकदा इथे तुम्हाला मापे टाकून दाखवते. मुंड्यासाठी इथे मी एक इंच घेऊन गोलाई देऊन कटिंग करून घेतलेले आहे. चाळीस छातीचा ब्लाऊज आहे, तर इथे चाळीसचा चौथा दहा इंच अधिक दोन इंच मार्जिनची ठेवलेली आहे आणि कमर आहे छत्तीस इंच, त्याचा चौथा नऊ इंच अधिक एक इंच टकसाठी घ्यायचे आणि दोन इंच मार्जिनचे. त्याच्यानंतर इथे मी गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडला शोल्डरच्या साईडून पाव इंच डाऊन करून घ्यायचे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. पाठीमागच्या गळ्याची उंची आहे साडेनऊ इंच आणि रुंदी इथे मी तीन इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे मी पाठीमागचा गळा पंचकोनी घेणार आहे. त्याच्यानंतर इथे मी टक्स रुंदी पाच इंच घेतलेली आहे आणि उंची पाच इंच, दोन्ही साईडून अर्धा अर्धा इंच घ्यायचे टक्ससाठी. त्याच्यानंतर इथे मी गळा कटिंग करून घेते. इथे मी कॅनव्हास पेपर फोल्ड करून ठेवलेला आहे. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि जे गळ्याचे कटिंग आहे ते ठेवून आकार काढून घ्यायचा आणि बाहेरच्या साईडून एक इंच कॅनव्हास पेपर राहील अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर कॅनव्हास पेपर अस्तरवरती ठेवून प्रेस करून घ्यायचा आहे आणि साईडून काट मारून घ्यायचे. इथे मी कॅनव्हास पेपर गळ्याला ब्लाऊजला लावून घेतलेला आहे तयार करून आणि इथे थर्मोकॉलचे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत ब्लाऊज पीसमधील कपड्यामध्ये, ते आपल्याला इथे गळ्यावरती लावून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी इथे मी से मशीनला सि सिंगल दाब लावून घेतलेला आहे. अर्धा इंचाचा गॅप राहील अशा पद्धतीने आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर इथे मी गळ्यावरती कॉपर कलरची लेस लावून घेते. व्यवस्थित लेस लावून घ्यायची. त्याच्यानंतर लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे मी लेसवरती डबल शिलाई देऊन घेतली. त्याच्यानंतर टक्स मारून घेतलेले आहे, तिथे आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. टक्सवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथे आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे मी दीड इंचाचा अस्तर कटिंग करून घेतलेला आहे आणि साईडहून शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर पहिल्यांदा सरळ बाजूने ठेवून घ्यायची आणि जिथे आपण टक्स देतो तिथे छोटीशी प्लेट टाकून घ्यायची दोन्ही टक्सवरती, त्याच्यामुळे कमरपट्टी व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर वरच्या साईडहून दाब टीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आणि रनिंग शिलाई देऊन घ्यायची. इथे मी ब्लाऊज पीसमधील थोडी बॉर्डर राहिलेली होती ती अर्धी कटिंग करून घेतली आणि जॉईन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे कमरेच्या खालच्या साईडला मी इथे वरच्या साईडहून लावून घेते शिलाई करून. इथे मी बॉर्डरवरती वरच्या साईडहून शिलाई करून घेते. इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे आणि ब्लाऊजला मी लटकन लावून घेतलेले आहेत दोरी लावून. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.